नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूपच सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग पैठणी ब्लाऊजची ब्लाऊज डिजाइन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर बघू शकता इथे पंचकोनी गळ्यामध्ये आपल्याला खूप सुंदर अशी काठाची डिझाईन बघणार आहोत. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने जे आहे तो गळा आपण कट केलेला आहे आणि गळाची उंची आहे ती साडेआठ इंच घेतलेली आहे आणि त्यानंतर गळा रुंदी सव्वा दोन इंच घेऊन इथे पूर्ण मापे टाकून जे आहे ते बॅक साईडचा जो भाग आहे तो पूर्ण अशा पद्धतीने कट केलेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे मेन फॅब्रिकवर ठेवून जो अस्तर आहे तो पूर्ण आपण कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे अस्तरला बघू शकता गळ्याला आपल्याला इथे पाव इंचाची अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि सर्वात पहिले आता आपल्याला गळा जोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गळा जोडल्याच्या नंतर बघू शकता इथे खालच्या साईडने आपल्याला हात शिलाईची पट्टी न लावता अशा पद्धतीने आपण शिलाई लावून घ्यायची आहे अगदी पाव इंचाच्या अंतरावर अंतरावर. आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीने आपल्याला गळा जो आहे तो पूर्ण उलटून घ्यायचा आहे. आणि गळा उलटवण्याच्या आधी आपल्याला इथे कोपऱ्यामध्ये कैचीने कट्स लावून घ्यायचे आहे की जेणेकरून आपल्या गळ्याचा जो काही आकार आहे तो व्यवस्थित येणार आणि आपला बिघडायला नको. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपण जे आहे ते अस्तर उलटून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथे आपल्या गळ्याचा जो आकार आहे तो अगदी परफेक्ट असा इथे तयार झालेला आहे. तर पंचकोनी गळ्यामध्ये आपल्याला काठाची खूपच सुंदर अशी पैठणीची ब्लाऊज डिजाइन पाहायची आहे. आणि त्यानंतर खालच्या साईडने बघा अगदी आपली जी आहे ते प्रॉपर अशी फिनिशिंग आलेली आहे. तर इथे आता आपल्याला हात शिलाईची पट्टी आहे ती लावायची नाही आहे, कारण अस्तर जे आहे ते आपल्याला गळा आणि खालच्या साईडने आपण पलटून घेतलेला आहे. आणि त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला वर आपल्याला इथे दाब शिलाई द्यायची आहे आणि जे काही अस्तर आता साईडने कडेला आहे ते इथे पूर्ण पाच नंबरच्या शिलाईने जोडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक्स्ट्राचं जे काही बाहेर आलेलं कापड आहे ते आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे आपल्याला गळ्याला सुद्धा अशा पद्धतीने दाब शिलाई द्यायची आहे की जेणेकरून आपल्या गळ्याची जी फिनिशिंग आहे अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित दिसेल, यासाठी आपल्याला दाब शिलाईचा वापर करायचा आहे. तर त्यानंतर बघू शकता इथे आपण पूर्ण जे आहे ते एक्स्ट्राच आलेलं कापड अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता तर इथे अशा अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि आता नंतर आता आपल्याला लगेच द्यायचे आहे टक्स. पाठीमागच्या साईडनी जी आहे ते आपल्याला टक्स लावायचे आहे. तर टक्सची उंची जी आहे ती साधारण चार इंच आहे आणि रुंदीला पाव पाव इंच अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडचे जे टक्स आहे पाठीमागचे ते इथे लावून घेतलेले आहे. आणि टक्स लावताना आपल्याला काठेवर अगदी लॉक करून घ्यायचे असतात, कारण आता आपल्याला इथे हात शिलाईची पट्टी लावल्या गेली नाही आहे आणि पलटवल्यामुळे तर जे टक्स आहे ते आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचे. आणि त्यानंतर इथे बघू शकता इथे जो काट आहे तो काट आपल्याला अशा पद्धतीने पॅच करायचा आहे. आणि काट जे आहे ते खूप मोठा काट होता, तर त्याला मी दोन भाग केलेला आहे. तर इथे वरच्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने काट जो आहे तो पॅच करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे साईडने आपल्याला कडेने अशा पद्धतीने शिलाई लावून घ्यायची आहे की जो आपलं पॅच आहे तो आपला व्यवस्थित बसायला पाहिजे. तर अशा पद्धतीने एका साईडने आपण लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर लगेच आपल्याला दुसऱ्या शोल्डरवर सुद्धा अशाच पद्धतीने जो काट आहे तो पूर्ण पॅच करून घ्यायचा आहे. तर काटाची रुंदी जी आहे ते तुम्ही इथे दोन इंचाची ठेवलेली आहे. तर तुम्हाला इथे बारीकसुद्धा तुम्ही हा काट वापरू शकता, छोट्यामध्ये एक इंचाचा. तर इथे मी दीड किंवा दोन इंचाचा अशा पद्धतीने काट जो आहे तो रुंदीला ठेवलेला आहे, म्हणजे आपली जी डिझाईन आहे ती छान उठून दिसणार याच्यासाठी. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपले दोन्ही साईडने जे आहे ते काट पूर्ण आपले पॅच करून झालेले आहे. आणि त्यानंतर लगेच आता आपल्याला जो दुसरा काट आहे तो सुद्धा आपल्याला खालच्या साईडने पॅच करून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला पूर्ण मिड पॉईंट काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला काट जो आहे तो तिरप्यामध्ये पॅच करायचा आहे. आणि मध्ये आपल्याला एक चून द्यायची की जेणेकरून आपला जो कोपरा आहे तो व्यवस्थित दिसेल अशा अशा याच्यासाठी. आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीने आपण चून देऊन खालच्या साईडने आपल्याला फो जो काट आहे तो पूर्ण आपण फोल्ड करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे साईडने पण आपल्याला अशा पद्धतीने शिलाई लावायची आहे. आणि बाहेर जो आलेला एक्स्ट्राचा क काट जो आपल्याला इथे अशा पद्धतीने पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा जी काट आहे ती लावून घ्यायची आहे. आणि मध्ये जी आहे ती एक चून देऊन आपल्याला खालच्या साईडने काट जो आहे तो पूर्ण लावायचा. तर वरच्या साईडने आपल्याला सर्वात पहिले शिलाई लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे आपल्याला पूर्ण चून देऊन खालच्या साईडने आपल्याला इथे काट्स खाली लावायचा. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपलं जे पूर्ण काट आहे ते पूर्ण काट लावून झालेलं आहे. तर पाहू शकता दोन्ही साईडने आपण वरच्या साईडने काट लावलेला आहे आणि त्यानंतर खालच्या साईडने सुद्धा आपण अशा पद्धतीने काट लावलेला आहे. सिंपल आपला पंचकोनी गळा होता, तर त्याला अशा पद्धतीने आपण काट लावून पूर्ण डेकोरेट करू शकतो. तर खूप सुंदर अशी पैठणी ब्लाऊजची जी डिझाईन आहे तर बघू शकता इथे. आणि त्यानंतर दोन्ही साईडने शिलाई लावून घ्यायची आपल्याला. आणि त्यानंतर बाहेर आलेला एक्स्ट्राचा जो कापड आहे क काट आहे तो पूर्ण कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला जो काट आहे अगदी परफेक्ट असा पॅच करून झालेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यावरून साईडनी लेस लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे सर्वात पहिले वरच्या साईडने लेस लावून घ्यायची आहे आणि आहे आणि त्यानंतर खालच्या साईडने जे आपण काट लावलेला आहे त्याच्यावर सुद्धा आपल्याला पूर्ण लेस जी आहे ते डेकोरेट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या ब्लाऊजची डिझाईन जी आहे ते आणखी छान असा ब्लाऊजला लुक येणार. याच्यासाठी आपण लेस जी आहे ती लेसनी डेकोरेट करणार आहोत. तर दोन्ही शो अशा पद्धतीने आपल्याला साईडनी लेस लावून घ्यायची आहे. इथे तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये लेस वापरली तरी चालेल आणि लेस लावताना आपल्याला अगदी कडेने शिलाई लावून घ्यायची आहे दोन्ही साईडच्या कडेने, म्हणजे आपली जी लेस आहे ती अगदी परफेक्ट बसेल. हे याच्यासाठी आपल्याला जी लेस लावताना अगदी व्यवस्थित अशी दोन्ही साईडनी लेसला शिलाई लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर खालच्या साईडनी सुद्धा आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर इथे पंचकोनी आकार जो आहे तो गळ्याचा तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भेटू आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सावी फॅशन चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता इथे लेसच्या साहाय्याने पूर्ण आपण ब्लाऊज जे आहे ते पूर्ण डेकोरेट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला लगेच खालच्या साईडने सुद्धा इथे लेस लावून घ्यायची आहे. तर लेस लावल्यामुळे आपल्या ब्लाऊजच्या डिझाईनला आणखीच खूप सुंदर असा लुक येतो. त्यासाठी आपल्याला लेसचा वापर जो आहे तो आवश्यक करावाच लागतो. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने सिंपल सोबरमध्ये आपला जो गळ्याचा डिझाईन आहे तो तयार झालेला आहे आणि हा ब्लाऊज डिझाईन तयार झाल्याच्या डिझाईन जो आहे तो त्याच्यामुळे तुमच्या साडीचा आणि तुमचा लुक जो आहे तो आणखीनच छान असा उठून दे दिसतो. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपण लेस आणखी लावून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा.